नमस्कार. लोकसभा निवडणुकीला अद्याप अवकाश आहे, मात्र लोकसभेच्या जागेवरून जळगावात स्थानिक पातळीवर आतापासूनच भाजप आणि शिंदे गटामध्ये जुंपल्याचं पाहावयास मिळत आहे. जळगाव लोकसभेच्या जागेवरून भाजपाचे आमदार सुरेश भोळे आणि शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष निलेश पाटील हे आमनेसामने आल्याचं पाहावयास मिळत आहे. दोघांनाही जळगाव लोकसभेच्या जागेवर दावा केल्याने आगामी काळात महायुतीत वादाची टिणगी पडण्याची शक्यता आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये तीन आमदार हे शिवसेना शिंदे गटाचे आहेत, तर पंधरा पंचायत समित्या या शिवसेना शिंदे गटाच्या ताब्यात आहेत. या संख्याबळाचा विचार केल्यास वरिष्ठ पातळीवरून जळगाव लोकसभेची जागा ही शिंदे गटाला मिळेल. आतापर्यंत आम्ही युती धर्म पाळत आलो आहोत, त्यामुळे आता भाजपाने यावेळी आम्हाला मदत करावी असं वक्तव्य करत शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख निलेश पाटील यांनी जळगाव लोकसभेच्या जागेवर दावा केला आहे. दरम्यान भाजपचे आमदार सुरेश भोळे यांनीही जळगाव लोकसभा मतदारसंघावर दावा केला आहे. जळगाव जिल्हा हा भाजपाचा बालेकिल्ला आहे. विद्यमान खासदार हे सुद्धा भाजपाचेच आहेत, त्यामुळे जळगाव लोकसभेची जागा ही भाजपालाच मिळेल असा विश्वास आमदार सुरेश भोळे यांनी व्यक्त केला. तर काही कार्यकर्तेही अति उत्साहात असतात, त्यामुळे ते अशा प्रकारचे वक्तव्य करत असतात. पक्षश्रेष्ठींनी चर्चा करून अशा प्रकारचे वक्तव्य करावे असे म्हणत आमदार सुरेश भोळे यांनी शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख निलेश पाटील यांना चिमटा काढला आहे. लोकसभेच्या जागाबाबत अद्याप वरिष्ठ पातळीवर महायुतीमध्ये कुठलाही निर्णय झाला नाही. असं असताना जळगाव लोकसभेच्या जागेवर आतापासूनच शिवसेना शिंदे गट आणि भाजपाने दावा केल्यामुळे आगामी काळात याच जागेवरून भाजप आणि शिंदे गटात वादाची टिणगी पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे दोन्ही पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांची डोकेदुखी वाढण्याचीही शक्यता आहे. वरिष्ठ नेते या जागेबाबत काय निर्णय घेतात याकडेही सर्वांचे लक्ष लागले आहेत. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.